डोनाल्ड ट्रम्प अजून किती वर्ष आहेत राज्यावरती प्रेसिडेंट म्हणून? दोन वर्ष. भारतावरती पन्नास टक्के tariff लावणार. तुम्हाला चिंता करायची खरंच गरज आहे का? So why worried about? Let the media make noise, let the thumb Trump do थाता थैया. नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प यांनी जो धडाका चालवलेला आहे, भारतावरती पन्नास टक्के tariff लावणार आणि काय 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 या सत्तावीस तारखेपासून, त्यामुळे सर्व ठिकाणी गोंधळ माजलेला आहे. सर्व बोंबाबोंबी करतायत, प्रचंड आवाज करतायत, सर्व ठिकाणी गोंधळ गोंधळ. पण एक सामान्य गुंतवणूकदार म्हणून तुम्हाला चिंता करायची खरंच गरज आहे का, हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट, डोनाल्ड ट्रम्प अजून किती वर्ष आहेत राज्यावरती प्रेसिडेंट म्हणून? दोन वर्ष. आणि तुम्ही ज्या तुमच्या उद्दिष्टांसाठी प्लॅनिंग करताय, गुंतवणूक करतायत, म्हणजे मुलांचं एज्युकेशन, हायर एज्युकेशन, रिटायरमेंट आणि जी काय तुमची उद्दिष्ट आहेत त्याच्यासाठी तुम्ही जे काही गुंतवणूक करताय ते या दोन वर्षात संपणार आहेत का? नाही ना. हेच हेच कारण आहे तुम्हाला तुमच्या सर्व चिंतापासून दूर करण्याचं. लक्षात ठेवा, या दोन वर्षात तुमचं कुठलंही नजीकचं गोल जर अवलंबून असेल तर ते सोडल्यास पुढची जी स्वप्न आहेत, पुढची जी उद्दिष्ट आहेत, education, higher education and everything else has lot of time to travel and you have lot of time to accumulate wealth to fulfill all these goals. So why are you worried about? Let the media make noise. Let the thumb Trump do thata thaiya. You don't need to, don't need to follow him. Don't need to fall prey to his all his nonsense. कारण का तुमची सर्व उद्दिष्ट दूरगामी आहेत. रिटायरमेंट पंचवीस एक वर्षानंतर आलेलं असेल, एज्युकेशन पाच दहा वर्षानंतर आहे, त्याच्यासाठी तुम्ही गुंतवणूक करत आहात. पण हे करताना तीन गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे आणि त्याची उत्तरं तुमच्या खिशात आहेत. पण जर का तुम्ही या गोंधळात झिम्मा खेळायला लागलात तर ती किल्ली हरवून बसणार आहात. पहिली गुरु किल्ली तुमच्या खिशात आहे, ती तुमची आजची नेटवर्थ, तुमची आजची पैशाची किंमत काय आहे. आज जर तुम्ही गणित केलं तुमच्या सर्व गुंतवणुकीचं, ते आजचं गणित काय आहे त्याच्यातून कर्ज वडा वजा काढा, ती झाली तुमची आजची नेटवर्थ. ही पहिली गुरुकिल्ली. दुसरी गुरुकिल्ली, तुमच्या उद्दिष्टांसाठी जे तुम्ही गो इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग करताय त्याचा रिक्वायर्ड रेट ऑफ रिटर्न काय आहे.
मार्केट रेट ऑफ रिटर्न नाही, रिक्वायर्ड रेट ऑफ रिटर्न काय आहे हा जाणून घेणं नक्कीच गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला एका गुंतवणूक तज्ज्ञाची, एजंटची नव्हे, डिस्ट्रीब्युटरची नव्हे, तर व्यावसायिक तज्ज्ञाची गरज आहे. तोच तुम्हाला मार्गदर्शन करेल की तुमचा रिक्वायर्ड रेट ऑफ रिटर्न काय आहे. तिसरी गोष्ट, तुमच्या इन्कममध्ये तुमचं जे मिळकत आहे, जर तुम्ही पगारदार असाल तर तुमच्या सॅलरीमध्ये किती ग्रोथ होते, जर तुम्ही व्यावसायिक असाल तर दरवर्षी तुमच्या व्यवसायामध्ये किती ग्रोथ होते, ते ग्रोथ तुमच्या इन्व्हेस्टमेंटला सिंक्रोनाइज केली पाहिजे. जर तुमची ग्रोथ दहा टक्के वाढत असेल तर तुमच्या ज्या गुंतवणुकी आहेत त्या दरवर्षी दहा टक्क्यांनी वाढल्या पाहिजेत, कमीत कमी त्या सिंक्रोनाइज झाल्या पाहिजेत. आणि चौथी गोष्ट, dynamic asset allocation. Dynamic asset allocation ह्याच्यासाठी की या गोंधळामध्ये जेव्हा सर्व शांत होईल, सेटल होईल, तेव्हा तुम्हाला परत एकदा त्याचा तुमच्या असेट अलोकेशनचा, तुमच्या गुंतवणुकीचा एक सिंहावलोकन करायला लागणार आहे, एक आढावा घ्यायला लागणार आहे, एक ओव्हरव्ह्यू घ्यायला लागणार आहे. आणि त्यावेळेला तुम्ही तो जे काय तुमची गुंतवणुकीचा पोर्टफोलिओ आहे त्याचा आढावा घेऊन, त्याचा ओव्हरव्ह्यू घेऊन जर काही गरज असेल तर त्याच्यामध्ये रिबॅलन्सिंग करण्याची गरज आहे. ह्या तीन ते चार गोष्टी जर तुम्ही केल्यात आणि पाळल्यात तर तुम्हाला तुमच्या उद्दिष्टांपासून, जे एज्युकेशन प्लॅनिंग आहे, रिटायरमेंट प्लॅनिंग आहे, की जी काय तुमची उद्दिष्ट आहेत त्यांच्यापासून दूर करण्याच्या कोणाच्या बापाची भीती नाही. लक्षात ठेवा, ट्रम्प यांचा काळ दोन वर्ष, तुमची उद्दिष्ट पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष. तुमच्या इन्कमची ग्रोथ जी काय असेल ती त्यानुसार इन्व्हेस्टमेंटमध्ये ती ॲडअप करायची, टॉपअप करायची. तिसरी गोष्ट, तुमची आजची नेटवर्थ आणि सर्वात महत्त्वाची डायनामिक असेट अलोकेशन. त्याच्यामध्ये equity, equity related mutual funds, bonds, fixed deposits, recurring deposits आणि अल्टरनेट इन्व्हेस्टमेंट्स म्हणजे बुलियन, गुंतवणूक योग्य सोनं, ह्याचा किती वाटा आहे. समजा तो पन्नास टक्के इक्विटीमध्ये आणि म्युच्युअल फंडमध्ये असेल, तीस टक्के रोख्यांमध्ये आणि फिक्स्ड डिपॉझिट्समध्ये असेल आणि उरलेला दहा वीस टक्के या बाकी ए आय एफमध्ये किंवा दुसऱ्या कुठल्या गुंतवणुकीत असेल, तर पिरियॉडिकली एक सहा महिन्यांनी त्याचा रिव्ह्यू घेणं, ओव्हरव्ह्यू घेणं, सिंहावलोकन करणं गरजेचं आहे. आणि मग जर त्यात जर काही रिबॅलन्सिंग करायचं असेल, then you should be prepared and you must do that rebalancing. But Rebalancing or review not more than twice a year. But this all should be done with तुमच्या गुंतवणूक सल्लागाराला विचारा. मी परत सांगतोय, गुंतवणूक सल्लागार गुंतवणूक तज्ज्ञ, एजंट नाही. त्याला विचारा आणि मगच तुम्ही ठरवा. हे झाल्यानंतर जर तुमची चिंता मिटली नाही तर मला सांगा, कारण का मी करतोय आणि मी केलेलं आहे. धन्यवाद.